नमस्कार, आज इंद्रायणी भाताची माहिती पाहणार आहोत. पुणे जिल्ह्यातील मावळ भागातून इंद्रायणी नदी वाहते. नदीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये भाताचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जातं, म्हणून या भाताला इंद्रायणी नाव असे पडले आहे. इंद्रायणी भातासाठी पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीच्या आजूबाजूच्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात गुणधर्म असल्यामुळे भाताचे पीक घेतले जाते. तसेच पुणे जिल्ह्यातील इतर तालुक्यामध्ये सुद्धा इंद्रायणी भाताचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. उदाहरणार्थ भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, खेड, राजगुरुनगर, आंबेगाव, जुन्नर इत्यादी. इंद्रायणी भाताची अशी एक विशिष्ट ओळख आहे जी म्हणजे इंद्रायणी भात हा खूप चिकट असतो आणि खाण्याससुद्धा छान लागतो. तसेच त्याच्या सुगंधामुळे फार प्रसिद्ध आहे. म्हणून इंद्रायणी भाताची मागणी दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. तसेच आपल्या देशातील सुमारे पासष्ट टक्के लोकांच्या दररोजच्या आहारात भाताचा समावेश होत असतो. मानवी शरीरास अत्यंत पोषक अशा बऱ्याच अन्नघटकांचा पुरवठा हा भातातून होत असतो. म्हणून दैनंदिन जीवनात भाताचे महत्त्व फार आहे. तसेच इतर पिकांच्या तुलनेत भातापासून पक्ष्यांचे खाद्य व औद्योगिकदृष्ट्या देखील भाताचे अनेक उपयोग होतात. त्यामुळे भात हे बहुगुणी तृणधान्य पीक व पोषण खाद्य म्हणून ओळखले जाते. याशिवाय हलक्या, भारी, पाणथळ, गारवट, सुपीक, चिकट अशा विविध प्रकारच्या जमिनीत यशस्वीपणे वाढणारे व उत्पन्न देणारे भात प्रमुख पीक आहे. आता सर्वात अगोदर आपण भात आणि तांदूळ यामधला फरक पाहूया. जोपर्यंत तांदळावरती साळ आहे तोपर्यंत त्याला भात म्हणतात आणि साळ काढल्यानंतर तांदूळ म्हणतात. किंवा सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तांदळावर जो कवच असतो त्याला साळ म्हणतात. भात शेतीसाठी गाळ कसा केला जातो ते पाहणार आहोत. भात शेतीसाठी मोठ्या प्रमाणात गाळ करावा लागतो, जेणेकरून भात लावणे खूप सोपे जाते आणि तो गाळ बैलांनीच त्याचप्रमाणे ट्रॅक्टरने सुद्धा केला जातो. आज आपण ट्रॅक्टरद्वारे गाळ कसा केला जातो ते पाहणार आहोत. गाळ केल्याने भात लावणे खूप सोपे जाते. ट्रॅक्टर पूर्ण शेतामध्ये फिरवला जातो. तसेच ट्रॅक्टरच्या पाठीमागच्या दोन्ही मोठ्या चाकांना लोखंडी चाके बसवले जातात, जेणेकरून ट्रॅक्टर चिखलामध्ये अडकू नये. भात शेतीसाठी छोट्या ट्रॅक्टरांची निवड केली जाते, कारण वजन कमी असल्यामुळे अडकण्याची शक्यता कमी असते. ट्रॅक्टरच्या पाठीमागे लोखंडाचे यंत्र बसवलेले असते, त्या यंत्राद्वारे चिखल केला जातो.
तसेच चिखल करण्यासाठी या यंत्राला लोखंडाची पाती लावलेली असते. तसेच ट्रॅक्टरमुळे वेळेचीही बचत होऊ लागली आहे. भात लागवडीच्या अगोदर भाताचे बियाणे शेतातील थोड्या भागामध्ये पेरले जाते आणि पेरण्याचा कालावधी जून तसेच जुलै महिन्याचा असतो. तसेच जर ज्या ठिकाणी पाऊस लवकर पडला आहे अशा ठिकाणी भाताचे बियाणे लवकर पेरले जाते आणि त्या बियाणांपासून जे रोप तयार होते त्याला भाताचे रोप असे म्हणतात. काही कालावधीनंतर भाताचे रोप लावण्यासाठी योग्य झाल्यावर शेतामध्ये ट्रॅक्टरने किंवा बैलांद्वारे गाळ केला जातो. हे भाताचे रोप लावण्यासाठी एक एक गड्डी बांधून संपूर्ण शेतामध्ये पांगवण्यात येते आणि पारंपरिक किंवा दोरीच्या सहाय्याने लागवड केली जाते.